सगळ्यात आधी आपण दूध आणतो गोठ्यावरून, मग आपण गरम करतो. गरम झाल्यानंतर ते थंड झालं की आपण दही टाकतो, दही लावतो. दही 24 तास दही तयार होते. दही झाल्यानंतर आपण या मशीनमध्ये मटक्यात टाकतो. मटक्यात टाकल्यानंतर हे मशीन असं अपवर्ड आणि डाऊनवर्ड दोघं साईड फिरतं. ते 20 ते 25 मिनिट लागतात त्या प्रोसेसला. मग आपण नंतर लोणीवरती आले तर लोणी काढतो, ते एका पातेल्यात आपण स्टोअर करतो. सगळं झाल्यावर मग आपण तूप गरम करतो. हो, मग तूप रेडी करतो.
बरं, दिवसाला किती बनतं तूप इथं?
दिवसाला 7-8 किलो बनतं.
7-8 किलो. त्यासाठी दूध किती लागतं?
दूध 35 लिटर दुधामागे 1 किलो तूप आपलं बनतं.
35 लिटर दुधा पाठीमागं
हो.
1 किलो तूप बनतं.
बाहेर पर केजी 4000.
मार्केटिंग बाहेर करता?
4000 रुपयाला 1 किलो.
1 किलो.
हो.
आणि 35 1 किलो.
लिटर मागे
1 किलो बनतं.
आपल्याकडे टोटल किती
मार्केटिंग तुम्ही लोकलला करता का बाहेर करता?
35 लिटरला आपल्या डीके मॉललाच करतो, आपलेच मॉल.
स्वतःच्याच मॉलला?
मॉल आहे.
हो हो.
तुमचा मॉल कुठे आहे?
हो हा?
मालेगावला?
मालेगावला डीके मॉल.
यांचं मॉल आहे, डीके मॉल यांचा आहे.
इंडिया के बना हुआ है, बाहर का है?
नाही. हा, इथले.
चलो, ओके.
हे आता दूध, ही दही कसं, हे मलाई कशी निघते?
हे मग ते काय म्हणते आपण हे करतो का?
रवी सारखं आहे हो ते.
हा, हाताने.
ते मशीन हाताने करायला नाही, मशीन करायचं ते?
नाही, हाताने काढतात का?
नाही नाही.
काढताय का हाताने?
लोणी हाताने काढता ना? लोणी हाताने काढता.
मशीनवर तयार
आज आपण इथं मालेगाव येथे व्यंकटेश्वरा Cooperative Power and Agri Processing युनिटला आज सांगोल्याच्या माजी सैनिक कल्याणकारी संस्थेतर्फे आज आपण इथं व्हिजिटला आलो होतो आणि या ठिकाणी आपण गीर गायचं जे तिथं तूप काढण्याचे प्रोसेसिंग युनिट आहे त्याला आपण आज इथं भेट दिलेली आहे.